आपण आज बेसन लाडू करणार आहोत. महालक्ष्मी स्पेशल, महालक्ष्मीच्या फराळासाठी आपण बेसन लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण ह्या चिपट्यानं घेतलेलं आहे. चिपटे हे खूप पारंपरिक चिपटं आहे बघा. हे माप, आता हे माप फार कमी झालेत. तर आता हे आपलं पहिलं माझ्या सासूबाईच्या ह्याचं आहे. तर हे चिपट्यानं एक चिपटा आपण घेतलेलं आहे, कंबर मोडकं हे. तर हे आपण इथं ह्याच्यावर हे करून घेऊ. एक चिपटभर डाळीचं पीठ आहे, त्याला आपण ह्या अर्ध्या चिपट्यानेच आपण साखर घेतलेली आहे. तर अर्ध्या चिपट्याला आपण थोडीशी कमी होईल ही साखर. हे आपल्याला गोळे एकसारखे करून घ्यायचे तर नंतर, आणि ह्यांना मोजून घेऊ आपण. तर हे पहा, अर्धा चिपटं होती, तुम्ही पाहू शकता. या चिपट्याला एवढी अर्ध चिपटं घालायची साखर. जायफळ विलायची पूड, हे साजूक तूप घरचं केलंय आपण तयार, हे तूप घरी तयार केले मी. हे साजूक तूप आपण एवढं घेतलेलं आहे पाऊण वाटी. आपण लागल तसं थोडं थोडं घालूया. आणि काजू हे घेतलेले, तर सॉरी, पिस्ते घेतलेत आपण उभे काप करून, आणि काळ्या मनुका लावायला घेतलेल्या आहेत आपण. तर आपली ही आपण पुढची रेसिपी करून घेऊ. ती फ्लेम चालू केलेली आहे आणि कढई त्यावर ठेवून आपण डाळीचं पीठ आता भाजून घेणार आहोत. आधी आपण थोडंसं कोरडंच भाजणार आहोत, थोडंसं भाजून घ्यायचं. म्हणजे हे आपण सगळे गोळे फोडून घेऊ. चांगलं भाजू आपण 10 मिनिटं, 10 मिनिटे भाजून घ्यायचं. हे आपण 10 मिनिटं चांगलं भाजून घेतलंय. आधी थोडंसं तूप टाकलेलं नाही, बिन तूप टाकताच, न तूप टाकताच आपण हे भाजून घेतलेलं आहे. ह्याचे आपल्याला चांगले गोळे फोडून घ्यायचे आणि मगच तूप टाकून आपल्याला पुन्हा चांगलं भाजायचे. आणि हे मी साखर मागेच दळलेली साखर बरणीत भरून ठेवली होती, त्यामुळं त्याला असे खडे खडे होतात जास्त दिवस जर ठेवली तर. तर मी ही फ्रेश काढून घेतलेली नाही मिक्सरमधून, तर ही करून ठेवलेली होती. आता मी ही साफ करून घेतली, सगळे गोळे वगैरे सगळे फोडून घेतले याचे साखरेचे. आणि हे याचे पण आपण आता गोळे फोडून घेणार आहोत. आपण याला चांगलं 10 मिनटं आपण हे करून घेतले. हे असे गोळे फोडून घ्यायचे आणि चांगलं असं एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला हे डाळीचं पीठ. आणि मगच पुन्हा भाजायला सुरुवात करायची चांगलं. हे आपण 10च मिनटं भाजून घेतले. आणि असे गोळ्यात जर आपण तूप टाकलं ना तर ते बरोबर गोळा होत नाही, लाडू बरोबर होत नाही. असा आपला छान लाडू खाताना जास्त मऊ नाही लागला पाहिजे, चिटकला नाही पाहिजे, असा आपल्याला चांगला वाटला पाहिजे खाताना. त्याच्यामुळं हे गरजेचं आहे आपल्याला. हे असं करून घ्यायचं, सगळं गाठी काढून घ्यायच्या, सगळे गोळे सारखे साफ करायचे.
पहा, तुम्ही पाहू शकता मी सगळे गोळे फोडून घेतलेले आहेत, एक सुद्धा गोळा ठेवला नाही यामध्ये. आधी 10 मिनिटं भाजून घेतले, तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे भाजून घेतलंय चांगलं, 10 मिनिटं थंड करून घेतलंय आणि नंतर गोळे फोडून घेतलेत मी. आता आपण पुन्हा नव्यानं चालू करू भाजायला. अजून आता आपल्याला थोडं थोडं तूप टाकून भाजायचं आहे. आपण तूप टाकून घेऊ. मंद आचेवर आता छान आपल्याला तांबूस रंगावर भाजून घ्यायचे, थोडं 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 तूप टाकून. आता आपण थोडं थोडं तूप टाकून भाजून घेणार आहोत. अजून अजून टाकलं आपण दुसऱ्यांदा आणि आता मंद आचेवर छान भाजणार आहोत. अजून आपण थोडंसं तूप टाकून घेऊ आणि छान अजून आपण थोडं भाजून घेणार आहोत. थोडं आता भाजावं लागणार आहे. आपलं बघा गुलाबी कलर होत आलाय. आता एक 5 मिनिटं आपण भाजणार आहोत. त्याला 15 ते 20 मिनिटं लागतात बघा भाजायला आणि वळायला 15-20 मिनिटं. 40 मिनिटामध्ये लाडू आपले तयार होतात. बघा तुम्ही पाहू शकता किती आपलं छान तांबूस कलरवर, सोनेरी कलरवर भाजलेलं आहे हे आपलं. आणि तूप पण एवढंच टाकायचं, असं एवढं घट्ट होईपर्यंत, ह्याच्यापेक्षा जास्त पातळ करायचं नाही. नंतर काय होतंय, नाही तर लाडू आपले सैल होतात, नंतर वळायलाच येत नाही. तर त्याच्यामुळं काय होतं, एवढंच तूप आवश्यक आहे, त्याच्यापेक्षा जास्त टाकायचं नाही. आणि मी पाऊण वाटी तुम्हाला तूप गॅस बंद करून टाकते. आता हे आपलं भाजून झालेलं आहे, आपण आता गॅस बंद करून टाकू. आणि हे तूप मी पाऊण वाटी तुम्हाला सांगितलंय ना, त्याच्यातलं एवढं शिल्लक आहे आपलं, म्हणजे अर्धीच वाटी तूप ह्याला बस होते. आपण घेतलेले जे चिपट्यानं घेतलेलं आपण डाळीचं पीठ आहे ना, त्याला आपण हे अर्धच वाटी एवढं तूप लागलेलं आहे आपल्याला. साजूक तूप, हे घरचं तूप आहे, तर अर्धीच वाटी लागले, तेवढंच बस झालं. आता हे भाजून आपलं तयार झालं, ह्याला थंड करायला ठेवूयात आपण. आपण थोडंसं थंड करायला ठेवलं होतं, पण फार थंड करायचं नाही, थोडं कोमट कोमट आहे तोपर्यंतच लाडू वळले जातात, नाही तर पुन्हा लाडू वळले जात नाहीत. आता हे आपलं थोडं कमी थंड म्हणजे कमी गरम झालेलं आहे, मध्यम ह्याला कोमट कोमट आहे हे. तर त्याच्यामध्ये आता आपण साखर मिसळायची आहे. आपण साखर कमीच घालणार आहोत. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर एक चिपट्याचं आपण हे घेतलेलं होतं, तर अर्ध्या चिपट्याला आपण कमीच टाकणार आहोत, थोडं शिल्लक ठेवणार आहोत साखर. गोड चालतच नाही आम्हाला जास्त. तुम्हाला जर गोड चालत असेल तर तुम्ही एक चिपट्याला अर्धा चिपटं घेऊ शकता, किंवा कुठलाही ग्लास असेल तर एक ग्लास पिठाला अर्धा ग्लास पिठी साखर तुम्ही घेऊ शकता, पण आम्हाला थोडं कमीच लागतं, मग मी थोडी कमी घातलेली आहे.
आता आपण चांगलं मिक्स आता करून घेऊ आणि विलायची जायफळ आपण ह्याच्यामध्ये पूड टाकणार आहोत. हे विलायची जायफळ पूड थोडीशी आपण टाकू, कोमट आहे तोपर्यंतच, म्हणजे ह्याचा सुवास छान लागतो, फार स्वादिष्ट होतात हे चवीला लाडू. आता आपण सगळं मिक्स करून घेऊ. सारखं हे करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे आपण अर्ध्याला अर्धे साखरमध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं, थोडी शिल्लक ठेवली आपण, जास्त टाकली नाही. आता आपण लाडू वळून घेऊ, जास्त गोड पण चालत नाही. ते एकसारखं करून घेतले आपण, ह्याच्यात काही गुटोळी राहिलेली नाही कशाचीच, थोडीसुद्धा साखरेची किंवा पिठाची गाठ नाही, आपली एकसारखं झालेले मिश्रण ही. आता आपण लाडू वळून घेऊ याचे, कोमट कोमटच आहे तोपर्यंत. तुम्ही याचे गोल पण लाडू करू शकता, कसे पण करता येतात आपल्या ह्याच्याप्रमाणे. हे एकसारखे असे लाडू करून घ्यायचे आपण. पहा किती छान झालेला आहे लाडू. बघा आपलं परफेक्ट झालेलं आहे हे तूप पण, तर थोडा सुद्धा आपला रेलत नाही किंवा काही नाही, लाडू एकदम परफेक्ट झालेले. तूप आणि साखर सगळंच आपण परफेक्ट टाकले. हे आपण याला आता मनुका लावू, हे असा लावला, याला लावू आपण पिस्त्याचे काप. सगळ्या लाडूंना लावून घेऊ आपण. असे काप लावून घेऊ. हे झाले आपले बेसन लाडू तयार फराळासाठी. महालक्ष्मीच्या फराळासाठी आपले बेसन लाडू स्पेशल तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. असे हे झटपट होणारे लाडू तुम्ही नक्की करून पहा मैत्रिणींनो. साधे आणि सोपे आहेत खूप करायला पण आणि खायला खूप स्वादिष्ट आहेत. हे थोड्या भुकेसाठी खूप छान आहे. अशी हिरवी पण तुम्ही करू शकता. हे कमीत कमी एक महिनाभर टिकतात, असे चांगले भाजलेले असतात ना, त्यामुळे हे महिनाभर टिकू शकतात. तुम्ही पाहू शकता किती छान वाटतात हे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की करून पहा.